मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया मित्रांनो. आजचा पहिला प्रश्न, ग्रामपंचायतीच्या कार्यावर कोणाची देखरेख व नियंत्रण असते? ए पंचायत समिती, बी जिल्हा परिषद, सी राज्य शासन, डी केंद्र शासन. उत्तर आहे ए पंचायत समिती. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण केव्हा करण्यात आले? पर्याय पाहूयात. ए एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, बी एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास, सी एक एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास, डी एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न. उत्तर आहे बी एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस कोणत्या समितीने केली? पर्याय ए बलवंतराव मेहता समिती, बी पी बी पाटील समिती, सी आर के काळे समिती, डी वसंतराव नाईक समिती. उत्तर आहे पर्याय डी वसंतराव नाईक समिती. पुढचा प्रश्न, आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून ओळखा. ए आत्मस्तुती, बी आत्मपुराण, सी आत्मचरित्र, डी आत्मशांती. उत्तर आहे पर्याय ए आत्मस्तुती. पुढचा प्रश्न, मला उजाडले या विधानाचा प्रकार ओळखा. पर्याय ए कर्तरी, बी भावकर्तरी, सी कर्मकर्तरी, डी कर्मणी. उत्तर आहे बी भावकर्तरी. सांगा पाहू, मानवाच्या एकूण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये करा. आपली बुद्धिमत्ता वापरा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना पोलीस भरती असेल, स्पर्धा परीक्षा असेल, जनरल नॉलेज असेल, चालू घडामोडीसाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.